जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिरमध्ये पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग समतोल आणि वृक्ष संवर्धनाचे मूल्य रुजावे यासाठी संस्थेचे अध्यक्ष राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी यांच्या मार्गदर्शनानुसार सहकार विद्या मंदिरच्या प्रत्येक शाळेमध्ये यावर्षीचा पर्यावरण दिन वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला तथा सहकार विद्या मंदिर जळगाव जामोद विभागाच्या मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर किशोर केला यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण दिनाचे महत्त्व पटवून देताना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी आपल्या मार्गदर्शनात जागतिक पर्यावरण दिन, वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे हा वार्षिक उत्सव आहे, जो पाच जून रोजी संपूर्ण जगभरात पर्यावरणाविषयक समस्यांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो, असे सांगून या दिवसाची स्थापना संयुक्त राष्ट्रांनी एकोणावीसशे बहात्तर मध्ये केली आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक जागतिक व्यासपीठ बनल्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमानंतर प्रमुख मान्यवर व विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात विविध प्रजातींच्या झाडांचे वृक्षारोपण केले. या शैक्षणिक सत्रात पर्यावरण संवर्धनासाठी जवळपास तीन हजार झाडांची लागवड आणि त्यांची जपवणूक करणार असल्याची माहिती यावेळी शालेय प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाळ हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. तर सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक योगेश घुटे, वर्षा केदार, वैष्णवी सतारे यांच्यासह राजेश राठी, राजेश लोहिया, गजानन खरात यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठी करिता दिलीप इंगळे, जळगाव.